आधी कारची काच फोडली, नंतर डोक्यात मारला दगड, मग चोरटा अख्खा शिरला. मागील काही दिवसांपासून चोरटे सक्रिय झालेले असून शहरात दररोज सर्वसामान्य नागरिक बळी पडत आहेत. पोलिसांचा धाक उरला की नाही असा प्रश्न उपस्थित केला जातो आहे. निर्जन ठिकाणाहून जाताना नागरिकांना टार्गेट केलं जात आहे, त्यांच्याकडील मुद्देमाल हिसकावला जात आहे, शिवाय मारहाण देखील केली जात आहे. या प्रकरणी पोलीस दप्तरी नोंद घेत असली तरी प्रत्यक्षात चोरटे पोलिसांपासून कोसो दूर राहत आहेत. अशीच एक घटना नाशिकच्या गंगापूर पोलीस ठाणे हद्दीतील रविवार दिनांक तीन रोजी रात्री अकरा वाजण्याच्या दरम्यान धक्कादायक चोरीची घटना समोर आली आहे. डॉक्टर संतोष विधाते यांच्या कारच्या खिडकीची काच फोडून अज्ञात चोरट्यांनी सोन्याची चेन, मोबाईल, रोख रक्कम लंपास केलेली आहे. डॉक्टर विधाते यांचे सातपूर परिसरात हॉस्पिटल आहे आणि ही घटना सिबल हॉटेल येथे घडलेली आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार डॉक्टर संतोष विधाते हे रात्री काही कामानिमित्त कॉलेज रोडला गेले होते. काम संपवून घरी येत असताना अचानकपणे त्यांच्या गाडीवर कुणीतरी मोठा दगड त्यांच्या गाडीच्या काचेवर मारला. पुन्हा दुसरा दगड मारला असता त्यांच्या डोक्याला लागला आणि त्यांच्या डोक्यातून जास्त प्रमाणात रक्तस्राव सुरू झाल्याने याच गोष्टीचा फायदा घेत चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातील सोन्याची चेन, मोबाईल, पाकिट चोरले. डॉक्टरांनी आरडाओरडा केला असता नागरिक जमा झाल्याने चोरांनी तेथून पळ काढला. डॉक्टरांना लागली सातपूर येथील विधाते हॉस्पिटल येथे ॲडमिट करण्यात आले. दरम्यान या प्रसंगी डॉक्टरांनी पोलिसांना आवाहन करत चोरांवर कारवाई करून मला न्याय द्यावा ही मागणी केली आहे.
अं, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव डॉक्टर संतोष विठ्ठल विधाते.
अं, काय झालं, काय झालं?
अ, काल मी अ, सिद्धार्थनगर झोपडपट्टी या मार्गे नंतर सिबल मार्गे सातपूरला येत होतो, पण अचानक माझ्या गाडीवर एक मोठा दगड आला ड्रायव्हर साईडने, ड्रायव्हर काचेवर, आणि त्याच्यामुळे गाडी पटकन थांबवली आणि गाडी थांबवल्यानंतर दुसरा दगड आला, तो जोरात माझ्या गाडीवर लागला आणि माझ्या डोक्याला ते काच लागली. काच लागली का काय लागलं हे ना, काच लागली डोक्याला, पूर्ण रक्त, खूप रक्ताने पूर्ण रक्त झालं, जवळजवळ दहा एक टाके पडले. आणि ते नंतर हा त्यांनी त्यांना मला धक्काबुक्की केली, <clears throat> मारहाण केली आणि नंतर मारहाण केल्यानंतर म मा माझा मोबाईल होता, तो मोबाईल त्यांनी माझ्याकडनं हिसकून घेतला आणि माझं पाकिट त्यांनी हिसकून माझ्या गळ्यातली चैन बी हे ओढून घेतली. तर हा शंभर टक्के दरोड्याचाच प्रकार होता. तर माझे माननीय नाशिक शहर पोलीस आयुक्त आणि गंगापूर पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना एकच नम्र विनंती राहील की असे जे सराईत गुन्हेगार आहेत आणि खूप गुन्हा हा वाढत चाललेला आहे नाशिकमध्ये, तर अशा सराईत गुन्हेगारांना ताबडतोब पकडून जेरबंद करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना जेलमध्ये घालावं.
आज प्रकार तोच माझा प्रकार, जर तो दगड अजून माझ्या इथं मेन थोडा जरी मागे लागला असता तर मेंदूच्या इथं मार लागून माझी म- एक म्हणजे मी गतप्राण सुद्धा झालो असतो. मग ह्याची दखल अ, पोलीस आयुक्तांनी अ, निश्चित घ्यावी आणि गंगापूर पोलीस स्टेशनला पण माझी नम्रपणे विनंती आहे की याची दखल त्यांनी घ्यावी आणि अशा प्रकारच्या घटना ज्या घडतात ह्या घडू नये आणि अशा आरोपींना अ, ताबडतोब जेरीस बंद करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी, हे माझी आपल्याला नम्र.
साधारणतः कितीचा मुद्देमाल होता?
आता साधारण ना ती चैन होती, जवळजवळ तीन एक तोळ्याची चैन होती, अ, पाकिटात पैसे होते आणि मोबाईल होता. मोबाईल साधारण चांगलाच अ, पंचावन्न एक हजाराचा मोबाईल एवढं त्यांनी घेतलं.